यानंतर लक्ष्मणजी दांडगे आपल्या कोळी समाजाच्या प्रश्न मांडणार. त्यांनी थोडक्यात दोन मिनिटात आपल्या अब्दुल सत्तारनं कोळी समाजाला दिलेले चॉकलेट आणि आश्वासन याबद्दल आपण दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी वाल्मिकी, जय जिजाऊ या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आजचा हा सकल हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आज आपण बघतोय, आज उन्हात आहे, परंतु आपण आज उन्हात नाही, दोन हजार नऊ पासून उन्हात आहे. दोन हजार नऊ पासून आपण उन्हात आहे आणि आता आज उन्हात आहे. येणाऱ्या ह्या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला जर सावली बघायचं असेल तर एक निष्ठपणाने, एका निष्ठेने आपल्याला या महामानवाचा, या हत्यारा मानवाचा नायनाट करायचा आहे. आज मी बघतोय, आज आमच्या समाजावर, मी आदिवासी कोळी समाजाचा आहे, या कोळी समाजावर चाळीस वर्षापासून अन्याय होतोय. दोन हजार चार पासून या व्यक्तीला बघतोय, प्रत्येक वेळेला आमदारकीचं विधानसभेचं इलेक्शन आलं की आमच्या आदिवासी मित्रांना, आमच्या आदिवासी दलालांना जवळ करतो आणि तुमचा प्रश्न मी येणाऱ्या काही दिवसामध्ये मार्गी लावतो आणि तीस चाळीस हजार मतांना मतदान त्यांना त्यांच्या पारड्यात पाडून घेतो. आता तुम्हाला परवाची गोष्ट सांगतोय, या बारा मागच्या महिन्यामध्ये बारा ऑगस्टला संभाजीनगरमध्ये मिटिंग बोलवली अब्दुल सत्तार साहेबांनी आदिवासी कोळी समाजाची. म्हणजे चला तुमचा प्रश्न, मुख्यमंत्री चांगले आहेत, हे चांगले आहेत, आदिवासी मिनिस्टर चांगले आहेत, तुमचा प्रश्न मी मार्गी लावतो. मी नोकरी लागत नाहीये, त्यांना व्हॅलिडिटी मिळत नाहीये, जातीचं प्रमाणपत्र मिळत नाहीये. हा अन्याय एका समाजावर नव्हे, अनेक समाजावर आहे. यांनी मराठा आरक्षणासाठी इथं तोंड उघडलं नाही, पण जरांगे पाटलाला जाऊन आपल्याला दाखवण्यासाठी तो विषय घेतलाय की बघा मी तुमचा दायित्व आहे, बघा मी जरांगे पाटलाच्या सोबत आहे, केवळ तुम्हाला भुलवण्यासाठी. एका जरांगे पाटलाला भेटतात आमच्या दुसऱ्या जरांग्यावर अन्याय करतात, हे आता खपवून घ्यायचं नाही.
जर तुम्हाला खरोखर आपला हिंदू सकल आदिवासीचा, हिंदू मराठ्यांचा, अठरा पगड जातींचा एकत्र येऊन एक माप तयार करायचा आहे आणि आपल्याला आपला आमदार, तुम्हाला अपेक्षित असलेला आमदार, तुम्हाला तुम्हाला न्याय देणारा आमदार, तुमच्या घरात येणारा आमदार, तुम्हाला पूर्ण खात्रीशी तुम्हाला सवलत देणारा आमदार असेल तर आपल्याला आपल्यामधून, आपल्या जनसकल हिंदूमधून आपल्याला आमदार निवडायचा आहे. मला हे पुन्हा सांगायचं आहे, मला एक तुम्हाला पुन्हा सांगायचं आहे. बघा, मी मागच्या सारवाचा सरपंच होतो. सरपंच असताना माझ्या गावाला या सत्तार शेट्टा एक दमडी रुपये दिलेला नाही. त्या ठिकाणी काय दिला नाही की ह्या सारोळ्यामधून मला फक्त दोनशे मतदान मिळतं. सारोळ्यातून फक्त दोनशे मतदान मिळतं, बाकी सगळं भाजपला मिळतं. अरे ही सारोळ्याची भूमिका असेल तर आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावाची हीच भूमिका असायला पाहिजे. दोनशे मतदान बस. सगळ्यांनी अठरा पगड जातीने एकत्र या आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्या जो काळेसाहेबावर अन्याय झालेला आहे, आपल्या अनेक हिंदूवर अन्याय होतोय, आपल्याला कळत नाही, मीडिया आपल्या अन्याय होतो ती दाखवत नाही. मला वाटतं आपल्याला दाखवण्याची आवश्यकता नाहीये, आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. मग तुम्हाला एकच सांगायचं आहे, सकल हिंदू समाजाला एकच आवाहन करतोय की आज तुम्ही उन्हात आहे, आपल्याला सवलत द्यायचं असेल तर आपल्याला आपला हिंदू आमदार निवडून द्यावाच लागेल. त्याच्या पाठीमाग उभं राहण्याची शक्ती आपल्याला निर्माण करायची आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितोय बघा की अठरा पगड जाती आपल्याला माहित नाही हिंदू समाजाला जाती किती आहे. या ठिकाणी आदिवासी कोळीवर अन्याय होतो, या ठिकाणी राजपूतावर अन्याय होतो, या ठिकाणी भिल्लावर अन्याय होतो, या ठिकाणी तडीवर अन्याय होतो, या ठिकाणी माल्यावर अन्याय होतोय. अन्याय कोण करतो हे लक्षात घेण्याची आवश्यकता आपल्याला आहे. विकास विकास याला पाहू नका. कोणता विकास? रोड नाही. सारोळ्यातून लेख लिहायचं म्हणलं तर एक तास लागतो. एवढा डेंजर रोड करून टाकलाय. म्हणजे रोड देणार नाही तोपर्यंत मला मतदान करणार. रोड म्हणू नको, आवश्यकता नाहीये. आम्ही खरे हिंदू आहोत, तुला मतदान करणार नाही. ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. जय हिंद, जय भारत.
यानंतर.